नमस्कार, माझे नाव सिमरन सूर्यकांत देवकुळे. आज 14 एप्रिल म्हणजेच घरोघरी ज्ञानाची ज्योत पेटवणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या पत्नीचे नाव रमाबाई असे होते. जगातील प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या पाठीमागे आई वडिलांचे तर उपकार असतातच, परंतु डॉक्टर बाबासाहेबांचेही असतात. परंतु डॉक्टर बाबासाहेबांचेही असतात. डॉक्टर बाबासाहेबांनी सर्व लोकांसाठी कायदा, डॉक्टर बाबासाहेबांनी सर्व लोकांसाठी न्याय मिळवून दिल्यामुळे आज आपण कष्टाची भाकरी खातो. त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. त्या सहीची किंमत फार मोठी आहे. त्यामुळे आपली गरिबी जाऊन प्रगती झाली. त्यामुळे आपली गरिबी जाऊन प्रगती झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून जनतेला आपल्या अधिकार दिल्यामुळे आज आपली किंमत वाढली आहे. मायबापाहूनही माझे उपकार हायले त्यांचे, मायबापाहूनही माझे उपकार हायले त्यांचे. तुम्ही खातात त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. या सहीची किंमत न्यारी, गेली बदलून दुनिया सारी. या सहीची किंमत न्यारी, गेली बदलून दुनिया सारी. या सहीची किंमत न्यारी, गेली बदलून दुनिया सारी. अन दारिद्र्य दूर पळाले, आले वैभव घरोघरी. द्वी वाढली किंमत, द्वी वाढली किंमत, ती कोणाच्या पायी हाय र. आम्ही खातो त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय र. गुलामगिरीतून नष्ट झाल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जनतेसाठी कायदा व नियम करून संविधान लिहिले. अशा या थोर मानवाला माझा त्रिवार कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भीम.